लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा.
मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू केलेल्या ladki bahin yojana महायुतीसाठी मोठी गेम चेंजर ठरली व राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आले. जुलै महिन्यात सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत महिलांच्या खात्यात डिसेंबरपर्यंत 6 हप्ते जमा झाले आहेत. जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होतं. पण आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 7वा हप्ता मिळण्याची तारीख सरकारने सांगितली आहे. 26 जानेवारीच्या आधी 1500 रुपयाचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होईल, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
निवडणुकीपूर्वी महायुती सरकार आल्यास लाडकी बहिणीला 1500 रुपयेवरून 21 रुपये हप्ता देणार असं वचन दिलं होतं. त्याबद्दल बोलताना आदितीताई तटकरे म्हणाले की,
जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
या योजनाच्या फॉर्मची छाननी झाल्यावर किती महिलांना या योजनेतून वगळण्यात आले असे विचारले असता,
इच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद 2 लाखाचा जर फरक झाला तर साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे. नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
तर ही होती मित्रांनो लाडकी बहीणबद्दलची नवीन माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.